बोगस मतदान वाढून जे चारशे चाळीस का तीनशे चौतीस असे होते त्याच्यात वाढून त्यांनी बाराशे केली आणि मला निवडणुकीतून डाव डावलासाठी प्रयत्न केला. आणि त्यांनी मी हायकोर्टात गेल्यामुळं मला स- मग मला तिथून पदक तिथून काढण्याचा प्रयत्न केला आणि पहिला त्यांनी ठराव घेतला, मला तिथून सस्पेंड केलं, मला तिथून काढून टाकायचं काढलं. तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयानं खालचाच निर्णय कायम ठेवला आणि मी सचिवपदी कायम आलो. त्यांनी असा निर्णय घेतला, कुठल्या नाही घर बसल्या मेंबर केले आणि कार्यकारिणीची बैठक दाखविली माझ्या ऑफिसमध्ये, मी हजर नाही असं. बोगस मतदान वाढून जे चारशे चाळीस का तीनशे चौतीस असे होते त्याच्यात वाढून त्यांनी बाराशे केली आणि मला निवडणुकीतून डाव डावलासाठी प्रयत्न केला. त्याच्याविरुद्ध मी हायकोर्ट कोर्ट प्रॉपर चॅनलला गेलो. माननीय ए सी सी सहाय्यक हे A C C Hingoli assistant charity commissioner त्याच्याकडून त्याच्याकडे गेलो न्याय मागायसाठी. त्यांनी सांगितले इलेक्शन प्रोग्राम डिक्लेअर झाला, आज तुम्हाला आम्हाला स्टे देता येत नाही. त्याच्यानंतर आम्ही जॉईंट सी सीकडे गेलो, त्यांनी सु माननीय जॉईंट सी सीकडे गेलो, त्यांनीसुद्धा तेच सांगितलं. नंतर आम्ही हायकोर्टात गेलो, हायकोर्टात पिटिशन दाखल केलं आणि हायकोर्टाने निवडणुकीला स्थगिती दिली. जी एकतीस मार्च दोन हजार बाराला निवडणूक होती त्याला स्थगिती दिली आणि सांगितलं किंवा आता हे जोपर्यंत यादी होत नाही तोपर्यंत मी निवडणूक घ्यायची नाही. त्याला लागलीच ते तीस तारखेला सुप्रीम कोर्टात अपील झाले, माननीय सुप्रीम कोर्टामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये तीसला अपील झाले आणि लागलीच त्यांनी इंटरिम ऑर्डर घेतली, अंतरिम ऑर्डर घेतली. त्या आदेशामध्ये असं घेतलं त्यांनी की मतदान घ्या पण मतमोजणी करू नका जोपर्यंत हायकोर्टाचा निकाल लागत नाही तोपर्यंत, मान्य हायकोर्टाचा निकाल लागत नाही, म्हणून ती स्थगिती झाली. म्हणजे ते काळजीवाहू झाले तिथून. आणि त्यांनी मी हायकोर्टात गेल्यामुळं मला स- मग मला तिथून पदक तिथून काढण्याचा प्रयत्न केला आणि पहिला त्यांनी ठराव घेतला, मला तिथून सस्पेंड केलं, मला तिथून काढून टाकायचं काढलं. त्याच्याविरुद्ध मी माननीय चा असिस्टंट चॅरिटी कमिशनरला अपियर झालो आणि असिस्टंट चॅरिटी कमिशनर माझ्यासारखा निर्णय दिला. तो निर्णय दिला तीन नऊ दोन हजार बारा रोजी, मी सचिवपद कायम आहे, त्यांना तुम्हाला काढायचा अधिकार नाही असा तो निर्णय दिला. आणि त्या निर्णयानुसार मी पुन्हा स संस्थेत आलो. त्यांनी अपील केलं जॉईंट सी सीकडं, जॉईंट सी सीकडं गेल्यामुळं पुन्हा जॉईंट सी सीकडं आमच्या केस चालली तिथं दोन हजार एकवीसला. पुन्हा जॉईंट सी सीनं आदेश दिले की तो निर्णय घेतलेला कायम आहे.
हे सगळं झालं. इथला नियम राहिला म्हणजे मी सचिव राहिलो. त्याच्या विरोधात ते पुन्हा हायकोर्टात गेले, उच्च न्यायालयात, माननीय उच्च न्यायालयाकडे. उच्च न्यायालयाकडे गेल्यानंतर दोन वर्ष दोन तीन महिना चाललं आहे. त्याच्यामध्ये पहिली इंटरिम ऑर्डर झाली की याच्यासाठी सोपानराव नादरे हेच राहतील आणि ती काल ऑर्डर झालेली जी आहे ते तुम्हाला तारीख देतो, तुम्हाला पाहिजे असेल तर ते काल तेरा तेरा याला झालेली आहे, तेरा सहा दोन हजार पंचवीस रोजी उच्च न्यायालयानं खालचाच निर्णय कायम ठेवला आणि मी सचिवपदी कायम आलो. पण त्यांच्या वकिलांना मागणी केली की साहेब आम्हाला अपील करायचं आहे, त्याच्यासाठी आम्हाला पिरियड द्या. ते कायद्याच्या याच्याप्रमाणे त्यांनी त्यांना सहा आठवड्याचा पिरियड दिला. म्हणजे आ त्या दिवशी तेरा सहापासून दीड महिन्याच्या आत आपल्याला मध्ये जाता येत नाही. त्याचा सुप्रीम कोर्टात जर ॲडमिट केलं तर तिथं सुप्रीम कोर्टाची काय ऑर्डर येईल ती आपल्याला पाळावंच लागेल. ती झाल्यानंतरच मी या बहिर्जी हुतात्मामध्ये प्रवेश करीन.
ते त्यांच्या वकिलांना त्यांच्या वकिलांना म्हणता कोण कोणाच्या वकिलांना कोण समोरची पार्टी?
संस्थेचे ते जे समोर आता अध्यक्ष आहेत, आता वर्किंगमध्ये जी कमिटी आहे ते वकील आहे दांडेगावकर.
हां, ते आम्हाला पाहिजे ना, कोण नेमकं?
संस्थेचे अध्यक्ष कोण आहेत? हुतात्मा बहिर्जी शिक्षण संस्थेचे आपलं याच्यावर आहे, त्यांनी दांडेगावकर साहेब आहे, त्या कमिटीनं याच्यात अपील केलं. अपील करून त्यांनी मागणी केली, दांडेगावकर साहेबांनी म्हणजे त्यांच्या वकिलाने मागणी केली किंवा आम्हाला अपील पिरियडसाठी वेळ द्या. आणि ते नियमानं चार आठवडे देत असतात, पण सुप्रीम कोर्टाला दोन दिवस दोन दोन आठवड्याच्या सुट्ट्या होत्या, त्याच्यामुळे त्यांनी सहा आठवडे दिले.
मुळात संस्थेच्या सचिव पदावरून कशामुळे काढण्यात आलं होतं?
मी त्यांच्या विरोधात गेलो. तुम्हाला समरीमध्येच मी सांगितलं ना, दोन हजार बारामध्ये चारशे तीस सभासद संख्या असणाऱ्या माझी मेजॉरिटी होती चारशे तीसमध्ये मी बहुमतात होतो. माझ्याकडं जवळजवळ सत्तर टक्के मतदान होतं. त्यांना मला क्रॉस करायचं होतं, म्हणून एका रात्री त्यांनी एका रात्री बाराशे साठ केले.
का
हुतात्मा बहिर्जीचे बाराशे साठ सभासद केले.
का काय घडलं त्या रात्री काय वाटतं?
नाही, कोणता निर्णय होता की तुम्ही त्या निर्णयाच्या विरोधात गेले?
ते तुम्हाला म्हणजे मला आता तुमचे सगळंच असं त्यांनी असा निर्णय घेतला, कुठले नाही घर बसल्या मेंबर केले आणि कार्यकारिणीची बैठक दाखविली माझ्या ऑफिसमध्ये. मी हजर नाही असं नव्हतोच ना हजर. कार्यकारिणीची बैठक दाखविली आणि बाराशे मेंबर केले आणि इलेक्शन प्रोग्राम डिक्लेअर केला. दोन हजार बारा एकतीस मार्चला त्याचे इलेक्शन होणार होतं, नॉमिनेशन वगैरे डेट प्रोग्राम आला. त्याप्रमाणे मी बोललो, माननीय अध्यक्ष साहेबाला बोललो, हा अधिकार सचिवाचा आहे, सचिव इलेक्शन प्रोग्राम मागित असते आणि इलेक्शन प्रोग्राम देत असते, तुम्ही माझ्या अपेक्षा केलं कसं आणि मला हे माहीत नाही. म्हटलं साहेब ते ज उपाध्यक्षाने केलं. म्हटलं उपाध्यक्षाला अधिकार नाही, तुम्ही केलं कसं? आणि हे मला मान्य नाही. मला त्यावेळेस माहीत नव्हते बाराशे मेंबर आहेत. मी सरळ म्हणलं मी याच्या विरोधात तुमच्या विरोधात मी अपील करणार. मग मी कोर्टाकडे गेलो त्याच्याकडे आणि तिथून मग आमची प्रोसेस सुरू झाली.
बरं, तुम्हाला सचिव पदावरून अं, काढलं की सचिव पद आणि सदस्यपद, या आज सदस्य आहेत की नाही तुम्ही बहिर्जी?
आत माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे मी सचिव सभासद आहे.
संस्थेचे?
ते नव्हतो ना,
नाही, जेव्हा त्यांनी काढलं होतं तुम्हाला तर तेव्हा नाही सचिव पदावरून काढलं होतं फक्त की सचिव आणि सदस्य या दोन्ही पदातून तुम्हाला काढलं होतं?
दोन्ही पदावरून काढलं, दोन्ही पदावरून काढलं होतं.
त्यावेळेस शेड्यूल वनमध्ये किती लोकांची म्हणजे याची नाव त्याच्यात होतं का तुमचं नाव?
शेड्यूल वनमध्ये मी होतो, आहे बी, आणखी नाही आहे. शेड्यूल वन, आता तुम्ही शेड्यूल वन म्हणून विचारलं, शेड्यूल वनचे प्रोसेस कशी आहे, अगोदर चेंज रिपोर्ट मंजूर करून घ्यावा लागतो. चेंज रिपोर्ट मंजूर झाला की मग ती प्रोसेस सुरू होती, शेड्यूल वनला लावायची. हे ट्रस्टी होतात, ज्या कोण्या हे आता ज्या संस्था निर्माण होतात ना त्याच्या शेड्यूल वनला आम्ही होतो. पण ते तुम्हाला कशामुळे विचारलं ते सॉरी.
बरं, काढण्याची कारणं काय दिली होती त्यांनी
याच्यासाठी कारण कुठल्याही कोण्याही व्यक्तीला माझं स्वतःचा समज असा आहे की तुम्हाला जर कोणाला रिमूव्ह करायचं असेल तर तुम्हाला त्याला काही कारणं द्यावंच लागतात. त्यांनी दिले होते आणि ते सगळं रेकॉर्ड खोटं केलं त्यांनी.
आणि त्या कारणाला तुम्ही आव्हान दिलं होतं का?
मग ते आव्हानामुळेच मी आलो ना परत. त्यांनी भरपूर मुद्दे दिलेत पत्रकार साहेब तुम्हाला, म्हणजे आणि शंभर टक्के बोगस रेकॉर्ड करून घेतलं त्यांनी आणि ते देऊनच ते ते कोर्टात झाले नाही ना,
सुरू झाले.
हां पूर्ण झाले नाही, ते करू शकले नाही. त्यांनी काय काय दिले होते कारण थोडक्यात सांगतो. हे कार्यकारिणीला विश्वासात घेत नाहीत, कार्यकारिणीच्या माघारी ऑर्डर काढतात, अपॉइंटमेंट देतात, असं दिलं होतं त्यांनी. एका एका जागेवर ते दोन दोन ऑर्डर काढतात असं दिलं होतं त्यांनी. पण ते ते त्यांची त्यांनीच ते पूर्व करू शकले नाहीत, आम्ही पूर्व केलं. हे बोगस नाही, याला मान्यता आहे. हे काय म्हणतात अध्यक्ष साहेब म्हणायला लागले की सोपानराव नादरेनं एका जागेवर दोन ऑर्डर काढल्या, त्यांनी असं कोर्टाला तिथे सांगितलं, आम्ही रेकॉर्ड दिलं, संचालक मंडळाची बैठक, अध्यक्ष साहेबाचं वकीलपत्र हे सगळं दिलं आणि हे आहे साहेब, याच्यात दोन काढायचा संबंध नाही. आणि सचिव मनानं काही काढू शकत नाही, कार्यकारी मंडळाचा असेल तरच आम्ही काढू शकतो. आणि ते पूर्व करून दिलं मी आणि खोटं रेकॉर्ड करेल केलं त्यांनी, पूर्ण खोटं रेकॉर्ड केलं.
तुम्ही आणि जयप्रकाश दांडेगावकरांनी राजकीय काम सोबत केलंय. तुमचा आणि त्यांचा मतभेद हे राजकारणामुळे झालाय का वैयक्तिक वादातून झालाय? काय वैयक्तिक मतभेद आहेत का राजकीय आहेत?
राजकीयच म्हणावं लागतील, वैयक्तिक आले ना, राज ते दोन्ही सलगच आहेत, एक एकमेकाला भाऊच आहेत ते, काही परस्पर नाहीत.
हं. बरं. बरं.
आणि तुम्हाला सांगायला काही मला अडचणीचं येणार नाही. ते माझे कार्यकर्ते होते, मित्र नव्हते.
मित्र जीव लावित असतो, जीवलग असतो. ते कार्यकर्ते होते माझ्या संग आणि कार्यकर्त्याला केव्हा आपल्या साहेबाची जागा घ्यावं वाटती, आम्ही त्याच्या पुढं होतो.
अ, राजकीय राजकीय मतभेद असले तरी पण अ, निवडणुकीच्या काळामध्ये अ, मतभेद असतात, पण नंतर पडद्यामागे ते एकत्रच असतात.
का
तसं तुमचं काही नाही का?
आमचं उलटं होतं, आम्ही ओपनला एकत्र होतो, पडद्यामागे ते विरोधात होते.
बरं
दोन हजार बारापासून ही लढाई लढतात. तुमचे मित्र कोण आहेत?
सॉरी, म्हणजे माझं बोल चुकत असलं तर मला पदरात घ्या.
बरं, येणाऱ्या निवडणुका आहेत आता सध्या संदर्भात, त्याच पार्श्वभूमीवर आता तुमच्याकडून हे खुलासा होतोय, अ, काय कारण आहे नेमकं?
कोणत्या येणाऱ्या निवडणुका आता जे येतील ते येतील.
स्थानिक स्वराज्य असताल, नगरपालिका असताल.
आता तुम्हाला याच्यात सांगतो, आता अगोदरपासून सांगतो, मागेला याचं ज्यांनी माझ्या संघ राहून माझ्या माघारी हे केलं, पण जे आता सिटिंग आमदार आहेत त्या माणसानं पाठबळ दिलं मला, मला सांगितलं की हे असंच करतात.
हं. बरं.
आजही माझ्या संघ राजू खंबीरपणे उभा आहे आणि उभा राहते सांगते. मान्य आपले दिल्लीचे वकील ॲडव्होकेट शिवाजीराव, शिवाजीराव आहेत काल, शिवाजीरावांना सांगितलं सोपानराव तुम्हाला बराच अन्याय झाला तुमच्यावर, थोडं आम्ही मागं पुढं असतो, पण ते आजही आहेत आमच्या संघ. आमदार साहेब आहेत, आमदार साहेबांनीच सांगितलं आणि पाठबळ दिल्यामुळं मी इथपर्यंत टिकू शकलो.
तर साहेब, राजकारणापासून दूर का गेले तुम्ही?
अ, त्या काळामध्ये
राजकारणापासून दूर का गेले? सक्रिय नाहीत.
हो, रवी पाटील या पुढून
त्या काळामध्ये अ, अ, पाटील, त्या काळामध्ये तुम्ही बर
एक मन म्हणते आणि बाकी विरोधाचं कामच नाही ना. आम्हाला एकूण प्रॉपर्टी घ्यायच्या नव्हत्या, एकूण नाते मोडायचे नव्हते, काही मोडायचे नव्हते. आणि इसाक वहिने जे विचारला प्रश्न, पत्रकार साहेबांनी जे विचारला की तुम्ही राजकारणातून का निवृत्त झाले, मी लोकांचे मतं घेऊन लोकांना माझ्यापेक्षा त्यांना लाईक केलं.
हं. हं. हं.
मग लोकांच्या मनात आहे, लोक ज्याच्यात आनंदी असतील, लोकांना जो निर्णय मंजूर असेल तो आपल्याला मंजूर आहे. लोकशाहीमध्ये एकच चांगलं आहे, जीव जात नाही, राहतो आपण. आणि लोकांना मंजूर असेल तर आपल्याला काही मला अडचण नाही. मला सचिव पदावरून काढल्याची खंत नाही, मला त्रिमूर्तीमधून काढल्याची खंत नाही, लोकांना काढलं. पण तुम्ही खोटे आरोप करता, खोटा रेकॉर्ड करायचं आणि ते माझ्या माती मारायचं की हे सोपानरावांना केलं, हे मला मंजूर नाही. म्हणून मी इथ इथपर्यंत आलो, नाही तर मी मागे सोडून दिलं असं सचिवपद. त्यांनीच काढलं, ठीक आहे, आपल्या कसं माणसं नाहीत.
त्यांना आरोपाला कंटाळून तुम्ही राजकारण सोडले असं म्हणायचं का तुम्हाला?
आरोपाला कंटाळून नाही, ते बोगस रेकॉर्ड केलं, खोटं काम केलं म्हणून मी गेलो.
बरं.
आरोपाला कंटाळायला मग खरं असेल तर मी उभा राहतो आज, मला लावून घेतो मी.
आज आमदार राजू नवघरे तुमच्या सोबत आहात म्हणून तुम्ही परत राजकारणात येणार आहेत का?
मला आता माझं वय रनिंग त्र्याहत्तर वर्ष आहे आणि आता मी चुडबुड करणं मला तरी योग्य वाटत नाही. आणि लोकांची इच्छा असेल, लोक जर आले तर येईल मी, लोक नसेल तर मी, माझा वय आता आरामशीर आहे, आपल्या सगळ्याच्या संत सगळं समाधान आहे माझं आणि मला आहे माझ्याबरोबर न्याय आहे.
संस्थेमध्ये काय उणीवा आहेत साहेब? तुम्ही गेले तेव्हापासून संस्थेमध्ये काय उणीवा भासत वाटतात तुम्हाला?
मी आता ते संस्था संस्था राहिली नाही, पूर्ण शंभर टक्के बोगस रेकॉर्ड आहे त्यांच्याकडे.
हं.
त्रिमूर्तीसुद्धा बोगस रेकॉर्ड करून घेतलं त्यांनी.
हं.
आणि आता हुतात्मा बहिर्जी संस्थेमध्ये पूर्ण बोगस रेकॉर्ड आहे.
हं.
आणि थोडक्यात सांगायचं म्हणजे तुम्हाला एक सॅम्पल म्हणून उदाहरण सांगतो तुम्हाला. दोन हजार बाराला त्यांनी एका रात्री साडेसहाशे मेंबर वाढविले
हं.
आणि दोन हजार अठराला एका रात्रीत ते सगळे कमी केले, पन्नासवर आणले. आजच्या घडीला हुतात्मा बहिर्जीमध्ये फक्त पन्नास सभासद आहेत.
आजीवनला धरून
परत परत तुम्ही सचिव पदावर गेलेत, मग काम करण्याची पद्धत क कशी राहील?
हो, मी घटनेप्रमाणे करणार.
आजीवन सदस्य आहेत की नाही आता बहिर्जी संस्थेत?
आता नाही,
काढता येते का तसं कायद्यानं?
म्हणून आपण कायदा जिंकलो की, आणि आपण चालूच राहणार नाही ते.
ते जे काही अ, बनाव जे काही बोगस कागदपत्र तयार केले साहेब,
अ, तुमच्या बाजूने निकाल लागल्याच्या नंतर त्यांनी कोणती याचिका दाखल केली का?
नाही, आता ते सुप्रीम कोर्टात जाणार.
जाणार आहेत का?
हा, आणखीन हुतात्मा बहिर्जीचे हायकोर्टामध्ये चार मॅटर आहेत.
याच्यामध्ये अ, आता जे काही बोगस बनावट कागदपत्र तयार केले साहेब, याच्यामध्ये तुम्हाला वाटतंय का याच्यामध्ये काही प्रशासकीय यंत्रणा होती बोगस करण्यामध्ये स सामील, अ, याच्यावर सुद्धा काही कारवाई व्हायला पाहिजे असं काही वाटतं का तुम्हाला?
एकच मॅटर. हा, दोनशे टक्के
हं.
युनिट संस्था असो की कुठले काही असो, एकट्याच्यानं रेकॉर्ड लिहिणं होत नाही.
हं. हं.
प्रशासकीय अधिकारी त्याच्यात असतील असणार, ते सगळे सहभागी झाल्यानंतर रेकॉर्ड होणार की.
हं. मग अशी काय मागणी केली का परत तुम्ही कोर्टाला?
मागणी सगळी केलेली आहे, आम्ही सगळं मागीत आलेलो.
बर बर फक्त सचिवपदच कायम केलं की परत त्यांच्यावर कारवाईचे आदेश दिलेत कोर्टानं?
आता आता एक एक पूर्व होईल. नाही नाही, आजच्या घडीला फक्त मला सचिव म्हणून मान्यता दिली आणि मी त्याच्यात अपियर झालो.
हं. अच्छा, बरं, समाधान आहेत का तुम्ही त्यात?
गैरकारभाराबद्दल आवाज उठवणार आहेत का? त्याच्या?
हो, बोगस कामाला मान्यता नाही देणार. मला आणखीनही काही संकट आले, माझं आणखीनही पद गेलं तरी मला तसं नाही, पण जे खोटे कामं केले ते त्याच्यावर तर मी पण हे करणारच, ॲक्शन घेणार.
आणखी काही आप संस्था साहेबाच्या ताब्यात आहेत आणि कुठल्या संस्थेमध्ये तुम्हाला भ्रष्टाचार वाटतो का असा कागदोपत्री?
तुम्ही मला कशाला म्हणाले, तुम्ही तुम्हाला माहिती नाही सर.
नाही.
अरे आपण जिथं बसलो,
तुम्ही त्यांच्या तुम्ही त्यांच्यासोबत बरेच कार्यकाळ काम केलंय, तुम्ही कशा बद कशा प्रकारे त्यांना बघता?
हा मी नाही काम केलं, त्यानं माझ्यासोबत काम केलं.
हो, त्यांनी तुम्ही सोबत एक काम केलंय.
तुम्ही मला त्याच्या दावणीला बांधू नका, राग होतो.
बरं, कशा प्रकारे बघता तुम्ही त्यांच्याकडे काम सोबत केलंय जयप्रकाश दांडेगावकर सोबत?
कोणाकडं? जयप्रकाश, मी कालच्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे की खोटे कामं बनावट करणारा नंबर एकचा मंत्री होऊ शकतो तो.
हम्म. बरं.
साहेब, मूळ मुद्दा काय होता ज्याच्यावर तुम्ही आता केस जिंकला?
मूळ मुद्दा हेच होता की घटनेप्रमाणे ती कुठलीच कारवाई करीत नाहीत. आणि तुम्हालाही माहीत आहे, परदेशात तुम्ही चांगला प्रश्न विचारला, कुठलाही निर्णय कायद्याला तपासून होते, भावनेवर निर्णय होतच नाही. मान्य उच्च न्यायालयानं हे सगळे निकष तपासले नंतरच मला हे दे.
आजच्या घडीला तुमच्या बाजूने निकाल लागलेत, काय भावना आहेत तुमच्या सध्या आता? किती कार्यकाळाच्या नंतर?
माझ्या भावना मला न्याय भेटला, मला न्याय भेटला, मला एंट्री भेटली आणि मला संधी भेटली की त्याचे हे खोटे काम करायचं रेकॉर्ड थांबवायची.
बरं.